कोल्हापूरच्या राजकारणात पुन्हा एकदा भावनिक राजकारणाच्या चर्चेला उधाण आलंय. एकीकडे आमदार satej patil "मी एकटा पडलोय" असं सांगून मतदारांना भावनिक साद घालताना दिसत आहेत, तर दुसरीकडे मंत्री हसन मुश्रीफ हे देखील "एकटा पडलोय म्हणू नका, लढा" असा सल्ला देताना दिसत आहेत. पाहुयात हाच मुद्दा सध्या राजकीय वर्तुळात कसा गाजतोय.
सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी शेवटी संघर्ष करावा लागतोय. आता या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेले 20-25 वर्ष मी या जिल्ह्याच्या राजकारणात आहे. बऱ्याचदा कुठल्या तर पंचवार्षिकला सगळे माझ्या बरोबर असतात, एखाद्या पंचवार्षिकला मी एकटा असतोय. आता एकटा आहे, तुम्ही सगळे आहे ना माझ्याबरोबर. त्यामुळं या सगळ्या निवडणुका आता, कारण की पहिलं जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आणि नगरपालिका, नगरपंचायत म्हणजे चंदगडची असेल, आजऱ्याची असेल, या सगळ्या निवडणुका उद्याच्या भविष्यकाळात लागणार आहेत. आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही या सगळ्या निवडणुकीला उद्याच्या भविष्यकाळात सामोरं जाणार आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य, आशीर्वाद असंच या ठिकाणी आम्हा सगळ्यांच्या पाठीमागे.
कोल्हापुरातील गडहिंग्लज येथे पार पडलेल्या एका कार्यक्रमात आमदार satej patil यांनी थेट सांगितलं, "मी एकटा पडलोय, तुम्ही सगळे आहात ना सोबत." मात्र पक्षांतर्गत गटबाजी, निष्ठावान कार्यकर्त्यांचा कमकुवत पाठिंबा यावरही त्यांनी अप्रत्यक्षपणे नाराजी देखील व्यक्त केली आहे. आज मी एकटा उभा आहे, पण माझ्यासोबत कोल्हापूरचा सामान्य माणूस आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
चालू झाले कोल्हापूर जिल्ह्यात.
नाही, मी म्हणतो सामान्य माणसं जोपर्यंत आमच्याबरोबर आहेत त्यामुळं कुठलाही ऑपरेशन असू दे, काही असू दे, त्याला अडचण या ठिकाणी येणार नाही. हे प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये अनेकदा आलेले आहेत, परंतु सामान्य माणसं हे आमच्या हेतूबद्दल या ठिकाणी कन्फर्म आहेत. त्यामुळे मला कोण गेलं कोण आलं याच्यामुळं फरक पडणार नाही. जनता आमच्याबरोबर हे पुन्हा सिद्ध होईल.
तर दुसरीकडे याच विधानावर प्रतिक्रिया देताना मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील satej patil यांना थेट मित्रत्वाचा सल्ला दिलाय. सहानुभूती मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, पण एकटा पडलो असं म्हणणं योग्य नाही, त्यांनी लढलं पाहिजे असं मंत्री मुश्रीफ यांनी सतेज पाटलांना उद्देशून म्हणाले.
आता हे जनरल निवडणुकीमध्ये ठीक होतं की मी एकटा पडलो आहे, म्हणजे त्यांना कदाचित सहानुभूती मिळू शकली असती. आता ह्या ज्या निवडणुका असतात गोकुळच्या, विधान परिषदेच्या, एकटं पडलं की घोटाळा होतोय, मग म्हणतात बहुतेक याचा पराभव होतोय वाटतं, लोक जातच नाहीत. मला वाटतं त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही, त्यांनी लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असंच सांगितलं पाहिजे. एकटा पडलोय म्हणजे मी पराभूत झालो असा त्याचा अर्थ होतोय ना.
आमदार satej patil आणि मंत्री हसन मुश्रीफ हे दोघेही कोल्हापुरातील दिग्गज नेते आहेत. तर खासदार धनंजय महाडिक हे आमदार सतेज पाटलांचे पारंपरिक राजकीय शत्रू मानले जातात. त्यामुळेच खासदार धनंजय महाडिक यांनी देखील पत्रकारांशी बोलताना अनेक प्रसंग आले, आम्ही कधी असं म्हणत बसलो नाही की आम्ही एकटं पडलोय असं भाष्य करत आमदार सतेज पाटलांना डिवचलंय.
अनेक वेळा असे प्रसंग आमच्यावर आलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल 2019च्या निवडणुकीमध्ये माझा पराभव म्हणजे माझा घातच झाला. त्यावेळी मी सत्ताधारी पक्षाच्याकडून उमेदवार म्हणून उभा असताना माझा पराभव झाला, अमल महाडिकांचा पराभव झाला, सम्राट महाडिकांचा पराभव झाला, गोकुळ आमच्या ताब्यातून गेलं, विधान परिषद आमच्या ताब्यातून गेली. पण आम्ही असं कधी म्हणजे आम्ही म्हणत बसलो नाही की आम्ही एकटं पडलोय. ते प्रसंगानुसार त्या त्या परिस्थितीनुसार लोक आपापला निर्णय घेत असतात. मी नेहमी सांगत आलेलो आहे की राजकारणसुद्धा हे एक कालचक्रासारखं आहे. आज मावळलेला दिवस उद्या उगवत असतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत राहिलो, आम्ही कधी नाराज झालो नाही, कधी नैराश्य पत्करलं नाही, कधी खचलो नाही आणि काम करत राहिलो तर लोक आपल्यासोबत राहतात. याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं की मी पुन्हा खासदार झालो, अमल आमदार झाला, आता गोकुळसुद्धा पुढच्या वेळी ताब्यात येईल, विधान परिषद भाजपकडे येईल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी म्हणजे नैराश्य न काही लोक निराश होतात, नाराज होतात, TV फोडतात, गाव सोडून जातात. आम्ही तसं काही केलं नाही, आम्ही खंबीरपणानं उभा राहिलो म्हणून आम्ही पुन्हा या जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आता उभे आहोत.
पण सध्या सगळी राजकीय समीकरणं बदलताना दिसत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही सगळी भावनिक साद आणि सल्ल्याची देवाणघेवाण नक्कीच महत्वाची मानली जातीये. एकीकडे भावनिक भूमिका तर दुसरीकडे संघर्षाची हाक, यामुळे कोल्हापुरातला दोन मित्रांच्या मधला राजकीय रणसंग्रामात हळूहळू रंग भरताना दिसतोय. मात्र आमदार satej patil हे खरंच एकटे पडलेत का, की ही त्यांच्या पुढच्या डावाची तयारी आहे? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सहकाराचा हात एकमेकांना दिला जाणार की पारंपरिक विरोधकांना चितपट केलं जाणार, हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. तोपर्यंत मी इथेच थांबतो. या सगळ्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.